श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी घरच्या रोजच्या वापरातल्या साहित्यापासून म्हणजेच गव्हाच्या पिठापासून हेल्दी असा नाश्ता. त्यासाठी मी घेतलेला आहे तीन वाटी गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे, दोन स्पून तेल घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि ओवा घेतलेला आहे आणि चीजचा क्यूब घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण या गव्हाच्या पिठामध्ये रवा मिक्स करून घेऊया. त्यानंतर मीठ, जिरा घेऊया, हातावर थोडासा असा चोळून टाकूयात. आणि तेल टाकूयात. आता आपण यावरती किसणीच्या साहाय्याने छोट्या चीज आहे ते मॅश करून घेऊयात. मिठाचं प्रमाण हलकंसं कमी टाकायचं, कारण चीजमध्ये पण ऑलरेडी थोडंसं मीठ असतं. आणि तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तिखट टाकलं तरी चालेल, पण मी इथं सॉल्टीच नमकीन असं बनवत आहे. यापासून थोडं थोडं करून पाणी टाकायचं. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं जा जाडसरच आपल्याला मळायचं आहे पीठ. हे बघा अशा प्रकारे. या वाटीने मला एक एक वाटी आणि थोडंसं वरती लागलेलं आहे पाणी, म्हणजे सव्वा वाटी लागलेलं आहे. आता आपण हे दहा पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूयात. दहा पंधरा मिनिटानंतर आपण हे पीठ बघूयात, सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण त्याची चपाती लाटून घेऊयात. एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आपल्याला. थोडंसं जाडसर असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित चपाती लाटता येते. आणि आप-, आता आपण पिझ्झा कटरच्या सहाय्याने किंवा तुम्ही सुरीच्या सहाय्याने पण करू शकता. असे पातळ काप करून घ्यायचे आहेत. मग आपल्या आवडीनुसार थोडेसे जाड किंवा पातळ केले तरी चालतील.
आणि अशा प्रकारे आपण सगळ्या चपातीचे असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण डायमंड शेप देऊयात किंवा आपल्याला पाहिजे तो आपण स्क्वेअरमध्ये पण देऊ शकतो. लहान मोठी साईज आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. आणि आता आपण तेल गरम झालेलं आहे कढईमध्ये, यामध्ये हे टाकून घेऊयात थोडे थोडे करून. सुरुवातीला फ्लेम हाय ठेवायची आणि जेव्हा आपण हे नमकीन टाकतो कढईमध्ये तेव्हा फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती आपण हे चार पाच मिनिटांसाठी ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. ते सतत हलवत राहायचं, नाहीतर एका साईडनेच ते करपून जाण्याची शक्यता असते. हे बघा, अशा प्रकारे आपण आता छान ब्राऊन झालेले आहेत ते आणि क्रिस्पी पण होतात म मंद आचेवर फ्राय केल्यामुळे. आपण आता ते प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे मी सगळे नमकीन असे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला मी एक असं तोडून दाखवते. हे बघा, आपले नमकीन किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात न अशाच नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.